उन्हाळा म्हटलं की थंडगार खाण्याची मजा असते आणि अशाच उन्हाळ्यामध्ये थंडगार ते पण घरच्या घरी बनवलेली कुल्फी मिळाली तर, म्हणूनच आज मी घरातील फक्त 2 साहित्य वापरून मस्त थंडगार अशी कुल्फी तयार करणार आहे. आणि ही कुल्फी तुम्ही एकदा खाल्ली ना तर बाहेरची कुल्फी विसरून जाल आणि नेहमीच फक्त घरीच कराल. साहित्य पण अगदी थोडेच आहे, त्यामुळे याला अगदी कोणीही तयार करू शकतं. तर या गरमीमध्ये उन्हाळ्यामध्ये थंडगार खाण्याची इच्छा झाली तर ही कुल्फी तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. कशी केली चला तर बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि या कुल्फीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते सगळ्यात आधी बघू. तर आपल्याला फुल क्रीम असलेलं 1 लिटर दूध पाहिजे, 10 ते 12 काजू, 1/4 कप आपल्याला साखर पाहिजे आहे आणि 1 चमचा वेलची पूड. सगळ्यात आधी आपण जे 1 लिटर दूध घेतलेलं आहे ते उकळून घेऊ. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता हे जे दूध आहे आपल्याला 300 ग्रामपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आटल्यानंतर म्हणजे 1/4 पेक्षा थोडं जास्त आपल्याला हे दूध शिल्लक असायला पाहिजे. आटवून आटवून तेवढं आपल्याला ते कमी करून घ्यायचं आहे. या प्रोसेसला आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागतात आणि हे दूध आपल्याला सतत हलवत घोटत राहायचं आहे आणि आटवून घ्यायचं आहे. जर आपण अजिबात खाली घोटलं नाही तर हे जे दूध आहे त्याच्यामध्ये क्रीम भरपूर आहे आणि त्यामुळे हे जे दूध आहे ते खाली चिटकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सतत 2-2 मिनिटांनी हलवत राहायचं आणि कमी गॅसवर आपल्याला हे दूध छान आटवून घ्यायचं आहे. हे दूध आटतपर्यंत आपल्याला 20 मिनिटाचा वेळ आहे, तेवढ्या वेळामध्ये आपण काजू भिजवून घेऊ. तर जे आपण 10 ते 12 काजू घेतलेले आहे त्यामध्ये हेच थोडंसं दूध घ्यायचं, गरम केलेलं दूध आहे तर हे थोडंसं घ्यायचं, अगदी 2-3 चमचे, आणि यामध्ये हे काजू भिजवून ठेवायचे. तर 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे काजू भिजवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही जास्तीत जास्त अर्धा तास हे काजू भिजवून घेऊ शकता. आणि दूध थोडासा गरम असेल ना तर काजू पटकन भिजतात, म्हणून थोडं गरम दुधामध्ये काजू भिजवून घ्यायचे. इथे 20 मिनिटं झालेली आहे आणि काजू पण चांगले भिजलेले आहे. आता हे मिक्सरच्या पॉटमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे काजू आणि थोडंसं दूध जे होतं हे सगळं यामध्ये घातलं. यामध्ये 1/4 कप साखर घालायची आहे. इथे मी साखर थोडीशी दुधामध्ये घातली आणि थोडी इथे घातलेली आहे. तर आपल्याला या रेसिपीसाठी संपूर्णपणे 1/4 कप इतकी साखर लागेल. मग ही साखर यामध्ये घालायची. यामध्ये 3 ते 4 वेलची घालायची आहे. तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता. आता मी हे बारीक करताना तर मी यामध्येच वेलची पण फोडून घालते. तर 3 वेलची यामध्ये घातली आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तर हे बघा, छान स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं दूध पण संपूर्ण आटलेलं आहे. तर हे 300 ते 350 ग्राम पर्यंत एवढं आपलं दूध आहे आता. त्यानंतर ही जी आपण पेस्ट तयार करून घेतली ती यामध्ये घातली. यामध्ये थोडंसं दूध घालून ही सगळी पेस्ट काढून घेऊ आणि ती पण यामध्येच घालू.
आणि आता या दुधाला फक्त 1 ते 2 मिनिटं उकळून घेऊ, म्हणजे पेस्ट आणि दूध छान एकजीव झालं पाहिजे. काजू आणि साखर, वेलची याचा फ्लेवर पूर्णपणे यामध्ये उतरला पाहिजे. तर फक्त 1 ते 2 मिनिटाला छान उकळून घेऊ, कारण काजूची पेस्ट मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो. तेवढं उकळलं की छान हे पेस्ट तयार होतं. आणि आता तुम्ही बघू शकता काजूमुळे आपली जी रबडी तयार झालेली आहे इथे, तर ती पण छान अशी घट्ट तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला संपूर्ण थंड करून घेऊ. या कुल्फीला तुम्ही मावा कुल्फी पण म्हणू शकता. लहानपणी आम्ही कुल्फीच्या गाडीचा आवाज आला की सगळे त्या गाडीकडे जायचो आणि मस्त 1 रुपयाची 2 रुपयाची अशी ही मावा कुल्फी खायचो. इतकी अप्रतिम लागायची आणि याच पद्धतीची ही आपली मावा कुल्फी किंवा काजूची कुल्फी तयार होते. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काजूच्या ऐवजी तुम्ही दुसरे ड्रायफ्रुट्स पण यूज करू शकता. म्हणजे काजू झालं, बदाम झालं, पिस्ता झालं, यापैकी कुठलाही ड्रायफ्रूट घालून तुम्ही ही कुल्फी तयार करून घेऊ शकता. आणि याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर इतके काजू घालायचे नसेल तर 2-4 काजू जरी घातले ना तरी ही मस्त मावा कुल्फी तयार होते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता संपूर्ण थंड झालेलं आहे आणि किती घट्ट झालेलं आहे हे. तर आता याला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि 1 मिनिटं छान असं फिरवून घेऊ. हे बघा, छान स्मूथ बॅटर सारखं आपलं हे तयार झालेलं आहे. आता काही नाही, याला मस्त मोल्डमध्ये टाकू आणि 8 तास याला थंडगार करू किंवा ओव्हरनाईट तुम्ही याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. कुल्फी ही फ्रीझरमध्ये ठेवायची आहे, फ्रीजमध्ये नाही. फ्रीजमध्ये कुल्फी अशी घट्ट होत नाही, हे कदाचित सगळ्यांना माहिती असेलच, तरी पण परत एकदा सांगते. फ्रीझरमध्ये आपण ही कुल्फी 8 ते 10 तासांसाठी फ्रीज करून घ्यायची. 8 ते 10 तास झालेले आहे. मी ही संध्याकाळी ठेवली आणि आजचा दुसरा दिवस आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही मागे दिसत असेल तर 2 कुल्फ्या ऑलरेडी संपलेल्या आहे. या काढायच्या कशा, तर मी इथे ग्लासामध्ये थोडंसं गरम कोमट असं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे बुडवायचं आणि या पद्धतीने ही कुल्फी काढायची. हे बघा, इझिली निघते. आणि हे बघा, मस्त आपली कुल्फी तयार आहे. आणि हे जे फॉईल पेपर आपण लावलेलं होतं ना, तर हे लावल्यामुळे कुल्फी म्हणजे बर्फच बनत नाही आणि कुल्फी छान स्मूथ राहते. यावर मी थोडासा पिस्ता आणि गार्निशिंग करते आणि हे बघा, आपली ही मस्त मावा कुल्फी तयार झालेली आहे. तर बघितलं, घरातल्या फक्त 2 ते 3 वस्तूंनीही मी कुल्फी तयार करून घेतली आणि इतकी अप्रतिम लागते. बाहेरची बाजारातली कुल्फी खाण्यापेक्षा ही घरची मस्त हेल्दी आणि घरच्या साहित्यामध्ये तयार केलेली ही कुल्फी कधीही बेटर. तर नक्की करून बघा, खूप सोपी प्रोसेस आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटात तयार होते. फक्त दूध आटवायला आपल्याला थोडासा वेळ लागतो.
आणि फ्रीज करायला तेवढा वेळ लागतो. बाकी कुल्फी ही आपली 5 मिनिटात तयार होते. तर या उन्हाळ्यात घरच्या घरी ही मावा कुल्फी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची कुल्फी कशी झाली. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.